नमस्कार, माझं नाव वीरपिता प्रभाकर बाजीराव जंजाळ, राहणार मुरगा भाकरे, तालुका जिल्हा अकोला. आमची परिस्थिती अशी बिकट होती. मजूर करून काम करायचो, संसार चालवायचा. आणि जसे जसे मुलाले, दोन्ही मुलाला मी शिक्षण चांगलं दिलं, बारावीपर्यंत झाले. मुलगा म्हणायचा, बाबा आता काय करू? मी म्हटलं, बाबा पहिले I T I कर. I T I कर. मग I T I केला त्यानं. I T I केल्यावर मग भरती निघली आर्मीची. मला विचारायचं, बाबा म्हणे जाऊ का? म्हटलं जाय बा. मग तो भरतीला गेला, पहिल्याच भरतीला गेला, पहिल्याच भरतीला सिलेक्ट झाला. जरासं बरं वाटलं मग मला. ते झाला, त्याच्यावर मग ते कॉल आला त्याला, सिलेक्ट झाला, नागपूरला गेला, नागपूरहून सागरला गेला. सागरला झाल्यावर कोरोना आला. कोरोनामुळे त्यातून मग त्यानं घरी पाठवलं की बा आम्ही जर तुका ऑर्डर देत नाही तर लोक घरीच थांबा. मग तो एक वर्ष घरीच राहिला. दादाचं स्वप्न हे होतं की मला मोठे पप्पा आपण शेती घेऊ, मोठे पप्पासारखं आपण घर बांधू. हे मोठ्या पप्पाचंच घर आहे. ते आर्मीमध्ये होते. माझा लहान भाऊ आर्मीमध्ये होता. हां, आम्ही पाच भाऊ होतो. गेल्या वर्षी जून महिन्यात लग्न झालं त्याचं. त्याच्यावर दोन दोन वेळेस सुट्टीवर आला तो एक पूर्वी. आता चार महिन्यापूर्वीच येऊन गेला तो. बा आपण आता हे जुनं घर होतं आमचं, ते पाळायचं, नवीन घर बांधायचं. मग आम्ही तोच प्रोग्राम चालू ठेवला. जुनं घर पाळलं, आता हे नवीन समोरचं घर आहे ते बांधणं सुरू झालं. ज्यावेळेस ते सहा तारखेला घटना घडली त्यावेळेस पावणे चार वाजता त्यांनी पैसे पाठवले मोबाईलवर की बा, म्हणजे सोमवारी स्लॅब होता, तर मग त्यांनी पैसे पाठवले. साडेसहा वाजता मला घटना घडली. आणि मी मग ते बैलाचं समजा जनावराचं बाहेर करत जा, चारा पाणी येत जा, पाणी येत जाय, तर मग घरी बैल समजा घरात अंदर बांधले. तर त्यावेळेस याची मोठी आणि तो असे कुजबूज करत जात, आमची पुतणी की बा काय झालं काय, म्हणजे कल्ला करत जाते याच घरात. मग मी तिकडून बैल म्हणलं, मारलं कोणाचं भांडणं झालं काय? मग पाहायला गेलो. पाहायला गेलो तर मी माझ्या पुतणीला म्हटलं, बा शितू काय झालं? तर शितू रडायला लागली.
तीन दिवसानंतर शनिवारी घटना घडली, रविवारी सोमवारी अंत्यविधी झाला. माझ्या मुलावर मला अभिमान आहेच ना, दुसऱ्या मुलावर अभिमान आहे माझा की दुसरा मुलगा आता एक वर्दी गेली तर आमची इच्छा बा दुसरी वर्दी या घरात, कारण आमचा खानदान पेशाच तो आहे वर्दीचा. हा हो, गेलाच पाहिजे, देशासाठी गेला पाहिजे, आमच्यासाठी नाही. ठीक आहे, बंद नाही पडणार आहे, चालूच ठेवणार. पहिले माझ्या मुलाचा अभिमान आहे ज्यांना देशासाठी प्राण गमावले. दुसरा आता कलेजा तुकडा आहे, तर दुःख होणारच आहे, त्याच्यात काही शंकाच नाही. सध्या असं सुन्न आहे, कोणी कोणाला बोलत नाही, काही नाही. म्हणजे ते मुलगाच दिसते ना, कुठे पहा मुलगा दिसते. आता हा मुलगा आहे सध्या असं वाटतं की माझ्याजवळ बसेल आहे हा, असं मला वाटतं. कारण तो आमचा नाही, तो पुऱ्या भारत मातेचा आहे तो. आमचा फक्त कलेजा तुकडा म्हणून आम्हाला दुःख वाटते, पण देशासाठी जर प्राण दिला आम्हाला फार गर्व आहे त्याच्या गोष्टीचा. असं वाटत आहे की बा मुलगा आला, आता मला तर वाटतं की बा मुलगा असा म्हणजे सुट्टीवर यायला, म्हणजे म्हणजे गर्दी इथली होती की बाबा मुलाला पायासाठी लोक आले इथले, असं मला वाटत जाय. जे आईची इच्छा आहे, पत्नीची इच्छा आहे, भावाची इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे की बा स्मारक तर ते झालंच पाहिजे. नाही, माझा मुलगा चोवीस वर्षाचा होता. चोवीस वर्षाचा म्हणजे माझ्यासाठी तर तो आमच्या कुटुंबासाठी चोवीस महिन्याचाच होता. चोवीस वर्ष म्हणजे काहीच नाही ना, जिंदगीचं काहीच नाही ना. आमच्यासाठी तो चोवीस महिन्याचाच होता तो. बा बाळच समजा लागते ना त्याला. हां, पण असं कीर्ती केली त्यांना मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. जय.
जिद्दच होती त्याची की नोकरी लागेन, आपण पुढे जाऊ, गरीब भाऊ आपण, असं होतं त्याचं म्हणणं. लोकांच्या पेरण्यावर जाये, मोठ्या पाशीचा वखर मारे, वखर जुत्ता ये त्याले, वावरात निंद्याले ये, कापसाले ये. मग शाळा शिकला. आई म्हणे एकटीच्या भरोश्यावर बाबाच्या भरोश्यावर चालत नाही आमचं काही, दोघ भावाचं कामाला गेलं की आपले पैसे होते ना, आम्ही भरती मारू. मग तो I T I I T I शिकला. I T आयमधून हॉटेलीत काम केलं. हॉटेलीतून काम करून वावरात जाय काम करे, दोघं भाऊ काम करत ते. मग म्हणत आई आम्हाला पैसे पाहिजे, दोघं भावाले आमच्या मजुरीचे पैसे आम्हीच घेऊ. मग म्हणत आमचं शिक्षण आमच्या याच्यावर झालं पाहिजे, काही तुझ्या पैसा, काही बाबाचा पैसा, काही भावाचा पैसा, असे म्हणत ते दोघं भाऊ. होता की भरतीला गेला, रनिंग काढली बा, मेडिकल काढलं, दोघं भावानं सारखंच काढलं. मग आता आम्हाला जावं लागते बा, आई जाय बा, मग काही करून द्या. मजुरीतून आणून दोघं भाऊ गेले, काही आणलं, काही करून दिलं. तिकडे गेले, तिकडे भरती झाली मग दोघं भाऊ. आणि पेपर होता मग पेपरात तो पास झाला. गरिबीतून लय गरीब भाऊ म्हणे बा, दोघं भाऊ लागले की चांगला होईल म्हणे आई आपलं, आपण लय गरीब भाऊ म्हणे, सरेपेक्षा मोठी आई चांगली आहे, काका चांगले आहे, इथे पप्पा चांगले आहे, आपलंच लय खराब आहे का वाई, दोघं भाऊ लागलं तर आमचं किती चांगलं होईल. मी म्हटलं हो बा चांगलं आहे. मग कुठेच जायचं काम नाही म्हणे, सोनू दादा लागला आणि मी लागलं की असा आवडत जाय तो. सांगे नाही तो त्याचं ते तो सांगे नाही म्हणे की म्हणे आईले लय हे होते, आई लय चांगला हो म्हणे, मी काही टेन्शन घेऊ नको आई, जेवण कर आई, कामाला जाऊ नको, मी कामाला जाऊ, मी हातपाय दुखतात म्हणून घर राहिलं की कामाला जाऊ मी. तो नोकरीत असताना कामाला गेली, त्याचा भाऊ जाय, त्याचे बाबाही जात, आम्ही एकही जण घर नाही राहू. सुरूच एवढं पाणी असलं तरी वावरात जाऊ आम्ही. मग त्याला माहीत झालं, मग म्हणते नाही ना आई आपल्या गोल्याला गोळी लागली ना, ते आई म्हणते नाही ना रे. मग मी असे ते बोलू राहिले, मी त्या घरातच चार टिनाचे. मग मी भीतीशी आली, मग या भीतीशी आली उभी राहिली. मग म्हणते नाही ना आई आपला गोल्या शहीद झाला ना. मग आई लढायला लागली, मग मी पळत आली. मग त्याचे भाऊ म्हणतात नाही ना तसं नाही झालं ना, तसं नाही झालं रे. टीव्ही लावली, मग तोच पुतण्या आला तिकडं, म्हणजे टीव्ही लावलो का काका, त्याला माहीत होतं. मग आमचा आरोही पडला. सर लोक म्हणत तसं नाही झालं तसं नाही झालं, पण मा पोराला माहीत होतं फोन आले तर झाला, म्हणून आम्ही लढ्याचा आरोही पडला. सरे जण म्हणत नाही नाही नाही, पण तो भावाले उलचा काही अंतर नाही दे, मोठा असल्यावर सांगेस तो, पण त्याला आता सांगितल्यावर तो मुका राहीन का, तो लढेच लढे. मग आम्हाला तेपासून माहीतच झालं. मी म्हटलं भाऊ जेवण, म्हणे आता जेवतो आई, ड्युटीवर जावं लागते. मी म्हटलं येणार रे गोल्या घरी येणं, म्हटलं मला लय आठवण आली आई, म्हणे म्हणे माहीत आहे म्हणे तुला लय आठवण येते, येतो म्हणे आई पुढच्या महिन्यात, मला माहीत आहे म्हणे तुला गमत नाही आई. मी म्हटलं ये रे, म्हणे आई तीनच तर महिने झाले. मी म्हटलं मला काही गमून राहिलं नाही गोल्या, ये रे घरी, मला लय हो ना आई येतो ना, शिल्याप होऊ द्या आपला, येतो, एवढंच बोलणं. मग तर शिल्याप टाकू, मग शिल्याप टाकल्या बराबर म्हणे आठ दिवस मी खोलीवर राहील इकडे, म्हणे मग आपण घरात राहू. पोराला सांगतो म्हणे मग आईला लय आठवण येते म्हणे, मग आईशी म्हणते की का रे बोलल्या ते एक वर्ष झालं लग्न झालं, मला का मालक राहा नाही वाटत मला अतिसा. हो ना आई आपलं घर लहान आहे म्हणे, पण पोराला सांगे म्हणे मा आईजवळ म्हणे मी झोपून म्हणे बा पाहिजे राहिलं पाहिजे असं वाटते बापा, एक गेला तर दुसऱ्याला वर्दी भेटा लागा तो सूनही लागाव त्याच्या जागी, असं वाटते की चांगलं झालं पाहिजे. आता आम्ही दुःखातले दिवस आमचे चांगले आले तर चांगले राहिले पाहिजे असं वाटते. एक लेक आहे तो नोकरी लागा त्याच्यासाठीच आता आम्हाला तोच पाहिजे ना आम्हाला काही बी, आणि ते एक सून पाहिजे समजा, तेच माई लेक आणि तेच माई सून आणि तोच मागोल्या.
हो, असा फोटो नाही, असा पुतळा चांगला त्याचा बंधू घेऊ मोठं असं चांगलं दिसलं पाहिजे, येता जाता बोलली पाहिजे, मी त्याच्या संग पाहिलं पाहिजे, मला असं वाटते.
नमस्कार, मी वीरपत्नी Shambhala Praveen Janjal, at post Morga Bhakare, district Akola. म्हणजे लग्न आम्ही लव्ह मॅरेज होतं आमचं. आम्ही घरच्यांना न सांगताच लग्न केलं होतं. होत होते की तुला एकटीला बघावं लागेल, घरचं बाकीच्या गोष्टी सर्व मॅनेज करावं लागते. सांगितलं होतं की चार महिन्यातून, कधी सहा महिन्यातून, कधी वर्षातून दोन वेळा पण घरी येणार. घरी यायचे सांगत नव्हते मी. म्हणजे घर वगैरे घ्यायचं स्वप्न होतं त्यांचं. नाही म्हणजे आता एक वर्ष झालं तर लग्नाला, दोन वर्षानंतर घ्यायचं होतं. हो, म्हणजे जानेवारीपर्यंत त्यांची जम्मू ड्युटी होती, त्याच्यानंतर मणिपूरला जायचं होतं दोन महिन्यासाठी, त्याच्यानंतर नेणार होते सोबत. तसं आधी बोललो आम्ही एक बेचाळीसला व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं. ते असं नॉर्मली बोललो होतो आम्ही, म्हणजे त्यावेळेस आम्ही सुट्टीबद्दलच बोललो होतो. ते म्हणत होते नाहीच मिळत आणखी एक महिना, पंधरा ऑगस्टमुळे इथं गडबड आहे, मुलं सुट्टीवर गेलेले आहे, मी येऊ शकत नाही म्हणे सध्या. म्हणजे त्या दिवशी असं झालं, त्याच्या आदल्या दिवशी रात्री अडीच वाजता ड्युटी होती त्यांची, तर रात्रभर म्हणजे सकाळी नऊ वाजता घरी आले, म्हणजे ड्युटीवर आले तेव्हा कॉल केला होता की रात्रभर ड्युटी होती, मी आत्ताच आलो म्हणून. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे एक दीड तास बोललो, नंतर ते फ्रेश वगैरे झाले. त्याच्यानंतर मग एक वाजता कॉल केला तर आम्ही एक बेचाळीसपर्यंत बोललो. मी न्यूज बघत होती, त्यांना विचारत होती ना नेहमी, तर ते मला असं काहीच नाही, मी सेफ आहे असंच बोलत होते. मी मान्य करायला तयारच नव्हती. मी येईपर्यंत वाट बघितली की पायालाच गोळी लागली असणार म्हणून. सांगायचं होतं म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी मग सांगायच्या आधीच ते म्हणत होते की घरी आल्यावर सांगत जा, सांगत जा. स्मारकाबद्दल म्हणजे तिथं सगळी व्यवस्था झाली पाहिजे.
शाळा कॉलेज काही बांधल्या गेलं.
लायब्ररीचं सांगितलेलं आहे ते पण झालं पाहिजे. म्हणजे त्यांच्या नावामुळे निदान दोन विद्यार्थी घडले पाहिजे आणखी तिथून. प्रत्येक वेळेस म्हणत जात फर्स्ट प्रायव्हसी ड्युटीला आहे, नंतर फॅमिली. नव्हतं मिळत ना, मग मी म्हणत होती तर ते म्हणत होते की आधी हे महत्त्वाचं आहे.
रामरतन पुरुषोत्तम बुळुकले, माजी सैनिक, पुनर्नियुक्त माजी स पुनर्नियुक्त शासकीय कर्मचारी संघटना जिल्हा प्रमुख, तसेच अमर जवान माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष, तसंच दिनांक सहा सात रोजी आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळालं की Praveen Janjal यांना जम्मू फुटबॉलमध्ये गोळी लागून त्यांचं निधन झालं.
त्या निधनामुळे आमच्या संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये वार्ता पसरली आणि त्या वार्तेतून जो जंजाळ परिवार परिवार यांच्या घरी जे दुःखाचा डोंगर झालेला आहे त्या डोंगरामध्ये आम्ही जिल्ह्यातील तमाम आणि महाराष्ट्रातून तमाम माजी सैनिक आमच्या आम्ही यांच्या दुःखामध्ये सर्व सामील आहोत. जेणेकरून आमच्या संघटनेच्या माध्यमातून सरकारवर आम्ही दबाव आणण्याचं प्रेशर करू की यांना आर्थिक मदत काय मिळेल, त्यामध्ये आम्ही आमची संघटना कटिबद्ध राहणार आहे. म्हणून त्याकरिता आम्ही सर्व जिल्ह्यातील माजी सैनिक यांच्या या दुःखामध्ये दुःख झालेला याच्यामध्ये सामील होऊन आम्हाला त्या भरपूर असं दुःख वाटलेलं आहे की आमच्या एक जिल्ह्यातील एक जवान जो हा शहीद झालेला आहे. अशा गोष्टी घडायला नाहीच पाहिजेत, पण काही काही गोष्टी अशा असतात की त्या घडून येतात. त्यामुळे आम्ही सर्व सहभागी होऊन आम्ही त्यांना त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी त्यांचं आम्ही या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी सर्व उपस्थित झालेले आहे. त्यांचे मी कोटी कोटी प्रणाम करतो की अशा वीर माता वीर वडील यांनी आपला एक मुलगा तर शहीद झालाच झाला, पण त्यांनी आणखीन एक अपेक्षा ठेवली की माझा मुलगा देशासाठी भरती व्हावं, हीच त्यांना एक विश्वासाने प्रार्थना करतो.
महत्वाचा
ते फक्त कास्तकार लोकांची, ज्यांची शेतीवाडी, जे कास्तकार लोक, जे इतर गरीब लोक आहेत त्यांचेच पाल्य या सैन्यामध्ये सेवा करू शकतात. आजपर्यंत आम्ही रेकॉर्ड नाही पाहिला. मला आज हळू अठ्ठावीस वर्ष झाले रिटायरमेंट होऊन की याच्यामध्ये कोण्या खासदाराचा मुलगा की कोण्या आमदाराचा मुलगा, कोणाचाच मुलगा याच्यामध्ये गेलेला नाही. फक्त गेला असेल तर कास्तकार आणि इतर परिवारांचाच मुलं जे आहेत सैन्यामध्ये देशाची सेवा करण्यासाठीच गेलेले आहेत. अभिमान तर कसा आहे, अभिमान तर राहणारच झाला. ज्यांचा मुलगा ज्या देशासाठी एवढं मोठं जर बलिदान करतो तर त्यांचा हर एक आई वडिलांना त्याचा अभिमानच असतो.
या परिवाराची वेगळी गोष्ट
या परिवाराची अशी एक गोष्ट घडली की आर्थिक परिस्थिती, त्याची परिस्थिती एवढी अशी बिकट असतानाही त्यांनी शेतामध्ये काम केलेलं आहे, हर एक हॉटेलमध्ये काम केलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे.
असताना देखील.
रोज मजुरी काम करून आपलं शिक्षण कॉलेज परिपूर्ण करून तो आज देशासाठी जर सेवा करण्याकरिता गेलेला आहे तर त्याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट पात्र का आहे. आम्ही आलेला आहे तर आम्ही त्यांच्या वडिलांची, आईची, त्यांच्या पत्नीची सुद्धा आम्ही मुलाखत घेतलेली आहे, चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमध्ये त्या मुलींनी सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की माझे पती तर तिकडे शहीद झाले झाले आहे, पण मला जर संधी जर मिळाली देशामध्ये सेवा करण्याची तर मी जर भरती झाली तर मी बी देशाची सेवा करू शकतो.
शहीद प्रदीप जंजाळ यांची ओळख माझी आताची नसून दो सोळा सतरा अठरामध्ये जेव्हा माझा मुलगा गायगाव मिलिटरीमध्ये शिकायचा तेव्हा ते सैन्याची प्रॅक्टिस सैन्याच्या भरतीसाठी प्रॅक्टिस करायला यायचे, तेव्हा मला नेहमी माझं मार्गदर्शन घ्यायचं. चार पाच वेळ त्यांची माझी भेटसुद्धा झाली. तर त्यांची हालाकीची अत्यंत गरिबीची परिस्थिती असून मी त्यांना माझं उदाहरण दिलं की मी ज्या ज्यावेळेस माझी आई होती, माझ्या घरी फक्त दोन एकर शेत होतं, आम्ही पाच भाऊ ज मजुरी करून आम्ही शिकायचे आणि पाचही भाऊ नोकरीवर लागलं. भविष्यात तुम्ही अशी आर्मीची नोकरी नक्कीच तुम्हाला लागणार अशी मी त्यांना तेव्हाच गॅरंटी देत होतो. ते त्यांनी देशासाठी शहीद झाले. हे आमच्या शहीद जो जो बी जवान शहीद होते हा बाकरापुरता किंवा मोरगाव बाकरापुरता मर्यादित नसते. प्रथम तो गावचा असते, नंतर तालुक्याचा असते, नंतर तो जिल्ह्याचा असते, नंतर तो महाराष्ट्राचा होते, नंतर तो भारताचा होते. विदर्भामध्ये फारसे सैनिक नसल्यामुळे परिस्थिती अशी होते की विदर्भाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, शहीद परिवाराकडे दुर्लक्ष करतात. आमच्या इथं इथं पहिले एक प्रकरण घडलं होतं, शहीद सुमेध गवई, दोन गवई शहीद झाले होते. एका गवई कुटुंबाला शासनाने ज कलेक्टरने जमीन दिली आणि दुसऱ्या दुसऱ्या परिवाराला शासनाकडे मार्गदर्शन मागलं. हे अधिकाऱ्याची जी बदमाशी आहे आणि राजकीय लोकांची ही बदमाशी आहे, हे आम्ही अकोला जिल्ह्यामध्ये खोडून टाकू. आणि अकोला जिल्हा हा शहीदा शहीदांचा जिल्हा आहे आणि मोरगाव भाकर मोरगाव भाकरेमध्ये बरेच बरेच वीर सैन्यामध्ये गेलेले आहेत आणि स हे सैन्याचाच गाव म्हणून मोरगाव भाकरे ओळखल्या जाते. आम्ही अमर जवान माजी सैनिक संघटनेच्या वतीनं येणाऱ्या सव्वीस जुलैला अकोला शहरामध्ये त्यांचे बावीस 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 वर्ष ते जगले, तर बावीस बावीस वृक्ष लागवड आम्ही अकोला जिल्ह्यामध्ये करणार आहोत आणि त्यांचे त्या प्रत्येक वृक्ष हा जगून दाखवून त्या वृक्षावर त्यांची प पाटीसुद्धा लावणार आहोत. आतापर्यंत आम्ही अमर जवान माजी सैनिक संघटनेच्या वतीनं पाचशे तेवीस झाडं अकोला जिल्ह्यामध्ये जगवले. बरेच सुमेध गवईच्या स्मृतिप्रित्यर्थ बी आहे. कोणाला कोणत्या पत्रकाराला वगैरे पाहिजे असेल तर ते अकोला जिल्ह्यामध्ये येऊन पाहू शकतात. शहीद झालेला जवान हा पूर्ण जिल्ह्याचा असतो, गावचा असतो. एवढं मी माझे बोलून जय हिंद.